तर इथे सुरुवातीला मी झिरो साईजचा जो बारीक रवा असतो तो 2 वाटी घेतलेला आहे. त्याच वाटीने 1 वाटी तांदळाचं पीठ आणि 1 वाटी घट्ट दही घेतलेला आहे. त्यानंतर त्याच वाटीने यामध्ये 1.5 वाटी पाणी घालून हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. इथे तुम्ही पिठाची कन्सिस्टन्सी बघू शकता. अशा प्रकारचं हे पीठ असलं पाहिजे, यापेक्षा पातळ नसावं किंवा यापेक्षा जास्त घट्ट नसावं. अशा पद्धतीचं हे पीठ आपण इथे भिजवून घेतलेलं आहे. हा रवा अर्धा तास भिजल्यानंतर यामध्ये बारीक कट करून कढीपत्ता घातलेला आहे. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये ओवा घालायचा आहे. ओवा घातल्यामुळे याची चव खूप छान येते. यामध्ये ओल्या नारळाचे कापसुद्धा तुम्ही घालू शकता, अगदी बारीक पातळ असे चकत्या करून त्यासुद्धा यामध्ये घालू शकता. यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्ये पाव चमचापेक्षा थोडासा कमी खायचा सोडा घालायचा आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून एक 5 मिनिटं बाजूला आपण ठेवून देऊया. त्यानंतर मग पुढची प्रोसेस करूया. सुरुवातीला इथे एका वाटीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे. अशा प्रकारे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे हाताला पाणी लावून घ्यायचं आहे. त्यानंतर मग या पिठामधला एक छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि त्यापासून आपल्याला medu vada बनवायचे आहेत. तुम्ही रवा वाफवून घेऊन त्यापासून medu vada बनवले असतील, पण आज आपण एक वेगळ्या पद्धतीने हे medu vada बनवत आहोत. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे याचा एक गोल शेप द्यायचा आहे आणि त्यानंतर मेदूवड्याप्रमाणे याला होल करून घ्यायचा आहे. पीठ हाताला चिटकत असेल तर त्यावेळी पाण्यामध्ये बोट बुडवून त्याला छान असं व्यवस्थित होल करून घ्यायचं आहे. आणि गॅसवर तेल गरम करायला ठेवलं होतं तर त्यामध्ये अशा प्रकारे एक एक medu vada आपल्याला सोडून द्यायचा आहे. गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवलेली आहे, हाय फ्लेमवरती तळायची नाही, तर मीडियम फ्लेमवरती ही medu vade तळून घ्यायचे आहेत. तर हे चवीला खूप छान लागतात, आतून खूप सॉफ्ट आणि जाळीदारसुद्धा होतात. तर नक्की अशा प्रकारचे medu vade नक्की करून बघा. आता आपण हे medu vade एक 2 ते 2.5 मिनिटं छान तळून घेऊया. दोन्ही बाजूने छान रंग येईपर्यंत हे आपण तळून घेऊया. खूप जास्त वेळ लागत नाही.
जास्तीत जास्त 2 ते 2.5 मिनिटं लागतात. तुम्ही इथे बघू शकता, आपण जितकं टाकलं होतं त्यापेक्षा हे तेलामध्ये दुप्पट फुलत आहेत. साईजने दुप्पट झालेले आहेत आणि रंगसुद्धा खूप सुरेख आलेला आहे. राहिलेल्या बाकीच्या पिठाचे सुद्धा आपण medu vada करून घेऊया. हे medu vada झटपट तयार होतात आणि चवीला सुद्धा खूप छान लागतात. डाळ भिजवून त्यापासून medu vada बनवायला तुम्हाला जमत नसेल किंवा खूप वेळ लागत असेल तर इन्स्टंट तयार होणारे अशा प्रकारचे medu vada नक्की ट्राय करून बघा. ब्रेकफास्टमध्ये किंवा मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा अशा प्रकारचे medu vada तुम्ही बनवू शकता. medu vada झाल्यानंतर मी परत त्याच पिठाचे अशा प्रकारचे छान छोटे छोटे बॉल्स बनवून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता आणि ते सुद्धा छान सोनेरी रंगावरती तळून घेतलेले आहेत. तुम्ही पूर्ण medu vada बनवू शकता किंवा अशा पद्धतीने वडेसुद्धा त्याचे बनवू शकता. सिंपल जे गोल वडे असतात ते सुद्धा बनवू शकता. तर इथे आपले medu vada आणि वडेसुद्धा बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही इथे बघू शकता, खूप छान असा रंग आलेला आहे आणि दिसायलासुद्धा बघितल्यानंतर कोणीही म्हणणार नाही की आपण हे medu vada इन्स्टंट बनवलेले आहेत. कारण डाळ भिजवून बनवायला वेळ लागतो किंवा खूप वेळेस ते पीठ पातळ झाल्यामुळे त्यापासून medu vade सुद्धा तयार करता येत नाहीत. पण अशा पद्धतीने हे medu vade अगदी इन्स्टंट तयार होतात आणि पहिल्यांदा बनवत असाल तरीसुद्धा हे परफेक्ट तयार होतात. पहिल्याच प्रयत्नामध्ये परफेक्ट असे medu vade तयार होतात. तुम्ही इथे बघू शकता, एक medu vada तुम्हाला मी तोडून दाखवते. आतून खूप सॉफ्ट असा जाळीदार हा medu vada झालेला आहे. तुम्हाला इथे मी एक medu vada तोडून दाखवलेला आहे. तो प्रेस केल्यानंतर आहे त्या शेपमध्ये परत येतो, कारण तो अजिबात आतमधून चिकट किंवा आतमधलं पीठ कच्चं राहिलेलं नाही. खूप फ्लफी असा हा medu vada तयार झालेला आहे. त्यानंतर एक वडासुद्धा तुम्हाला मी तोडून दाखवते. तुम्ही इथे बघू शकता, आतमध्ये सुद्धा खूप असा जाळीदार झालेला आहे. तर अशा पद्धतीने medu vade किंवा अशा प्रकारचे वडे तुम्ही इन्स्टंट बनवू शकता. आता यासोबत मी सांबारसुद्धा बनवलेला आहे. medu vade म्हणल्यानंतर सांबारशिवाय ते अपूर्ण आहेत, त्यामुळे इथे सांबारसुद्धा बनवलेला आहे. आपल्या चॅनलवर Udupi hotel style sambar recipe upload केलेली आहे, ती पाहिली नसेल तर चॅनलला जाऊन एकदा नक्की व्हिजिट करा आणि रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. तर तशाच पद्धतीचे आज मी सांबार बनवलेले आहे. इथे आपण medu vada आणि सांबार सर्व केलेला आहे. आता आपण हे टेस्ट करून बघूया.
रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.